मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव I T I, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
ताई, सावदा येथील स्वामीनारायण मंदिर येथे हिंडोळा उत्सव सुरू आहेत आणि खूप छान असा देखावा केला आहे. आपण त्या मंदिराला आज भेट दिली, दर्शन घेतलं, आपली भावना काय?
जय श्री स्वामीनारायण. खरं हिंडोळा महोत्सवानिमित्त आज रक्षाबंधनच्या उत्सवानिमित्तही या मंदिरामध्ये येण्याचा योग आला. खरं स्वतःला भाग्यवान समजते, कारण आज जो देखावा केलेला आहे हा अप्रतिम असा आहे, म्हणजे डोळ्यांचे पारणे फेडणारा हा महोत्सव आहे. प्रत्येक ठिकाणी गेल्यावर आपल्या बरोबर असं वाटतंय की श्रीकृष्णाचे जे अवतार आहेत ते आपल्याबरोबर संवाद साधायला तयार आहेत. अगदी प्रचंड त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर अशी बोलकी भावना आपल्याला वाटतंय आणि खूप छान हा हिंडोळे महोत्सव आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ही प्रथा आपल्या स्वामीनारायण मंदिरामध्ये आणि आपल्या पंथामध्ये चालू आहे आणि आजच्या दिवशी खरंच मी सगळ्यांनाही आव्हान करेल, तुम्ही नक्की एकदा भेट द्या, कारण हा महोत्सव बघणं ह्याला पण भाग्य लाभतं आणि ते ला आपल्या परिसरात असल्यामुळे आपल्याला येणं आणि बघणं सोपं आहे.
तुम्ही घराघरात राखी पोहोचवली तर तुमच्या मनात कसे आलंय?
दोन हजार तेरा साली माझे भाऊ निखिल दादा खडसे आमच्यातनं गेले. खरं बारा वर्ष रक्षाबंधनचा उत्सव साजरा करण्याची कधी हिंमत झाली नाही, कारण त्याची प्रचंड आठवण आणि त्याच्या आठवणींमध्ये तो त्या दिवशी तरी मी सगळ्यांपासून अलिप्त राहायची, पण गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये जे मी मुक्ताईनगर मतदारसंघात फिरते, प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचण्याचा माझ्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. आणि आज मला प्रत्येक आपल्या ह्या मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीकडून जे प्रेम आणि आपुलकी मिळालं आहे, ज्या जो विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवलेला आहे, त्या विश्वासाने आज मला कुठेतरी असं वाटतंय की निखिल दादा हा मला त्यांच्या रूपात भेटला आहे आणि त्यासाठी मी प्रत्येकापर्यंत राखी पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण शेवटी काहीही असलं तरी नातं हे तुमचं तुम्ही तयार करत असतात. जन्माला आलेली रक्ताची नाती वेगळी असतात, पण तुम्ही तुमच्या प्रेमाने आणि आपुलकीने जी नाती तयार करतात ती आयुष्यभरासाठी पुरतात. अशीच नाती मला ह्या मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रातल्या आणि ह्या आजूबाजूच्या परिसरातल्या सगळ्या भावांनी गेल्या पाच वर्षामध्ये माझ्या पाठीशी उभं राहून ती आपुलकीची भावना आणि तो पाठिंबा दिला आहे. त्याच्यामुळे मला ह्या दिवशी त्यांच्यासोबत रक्षाबंधन साजरी करायची इच्छा आहे. म्हणून आज काल आम्ही बोदवडला होतो, बोदवडला माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत आम्ही रक्षाबंधनचा उत्सव साजरा केला. आज सावद्यात आहे, दुपारी मुक्ताईनगरला असणार आहे आणि हा आनंद काही वेगळा आहे, कारण ही रक्ताच्या नात्यांपेक्षा पण श्रेष्ठ अशी नाती जी जोडली गेली आहेत ती आनंद आणि प्रेम देत आहेत.
येस.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.